नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आहे शनिवार, विकेंडचा दिवस आणि मुलांना खायचं होतं काहीतरी चटपटीत आणि चटकदार पण न तळलेलं. तर मुलीने हा आयडिया दिला आणि नवीनच पदार्थ तयार झाला आणि चवीला सुद्धा एक नंबर, शिवाय पौष्टिक पण. चला तर बघूया कसा बनवला ते. तर इथे वन थर्ड कप आपण बारीक रवा घेतला आहे. तर तुमच्याकडे जो रवा अवेलेबल असेल तो तुम्ही वापरला तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर आपण एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदासुद्धा वापरू शकता, पण मी इथं पौष्टिक बनवणार आहे त्यासाठी मी गव्हाचं पीठ वापरलं आहे. त्यानंतर एक छोटा चमचा ओवा हातावर चुरून घालायचा आणि चवीपुरतं मीठ घालून आधी हे कोरडंच साहित्य व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक ते दोन चमचे तेल घालायचं, म्हणजे तेल गरम वगैरे नाही, असंच आपलं थंड तेल घातलं तरीसुद्धा चालेल. आणि छान असं त्याला पिठाला चोळून घ्यायचं ते आधी, आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून ना छान असं घट्ट पीठ मळायचं आहे आपल्याला. आता माझी मुलं की नाही जरा जशी जशी मोठी व्हायला लागली ना तसं तसं त्यांना पौष्टिक आहार काय असतो आणि तो किती आपल्या फायदेशीर आहे आपल्या शरीरासाठी हे त्यांना कळायला लागलं आहे ना, तेव्हापासून ते म्हणजे तळलेले वगैरे पदार्थ किंवा असे अनहेल्दी पदार्थ खाणं टाळतात आणि पौष्टिक पदार्थांकडेच ते वळ वळायला लागलेले आहे आता. आणि या गोष्टीचा तुम्हाला सांगून मला खूप आनंद होतो. तर आता आपण ना मसाला तयार करूया. तर इथे पंधरा ते वीस आपण काळे मिरे घेतले आहे, एक चमचा धणे, एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीशेप घेऊन हलकंसं भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त गरम करायचं नाही, म्हणजे खूप जास्त लाल करायचं नाही आहे. आणि हलकंसं भाजून घेतलं की त्यानंतर थंड करून ते मिक्सरला जराशी जाडसर त्याची भरड करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे पॅन तापायला ठेवला आहे, दोन चमचे तेल घालायचं, मोहरी आणि जिरं एक एक छोटा चमचा घातला आहे. आता ते छान फुललं की त्याच्यानंतर चिमूटभर हिंग घालायचा आणि याच्यामध्ये ना आपण तीन हिरव्या मिरच्या मी कट करून घेतल्या आहे. त्यानंतर अर्धा छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट पावडर, एक छोटा चमचा चाट मसाला आणि एक छोटा चमचा आमचूर पावडर घेतला आहे. आणि पूर्ण लो गॅसवर आपण हे मसाले त्या तेलामध्ये घालायचे आणि त्याच्यानंतर दोन बटाटे इथं मी किसून घेणार आहेत. तर तुम्ही जेवढं बनवणार आहात तेवढे बटाटे ते किसून घ्यायचे. त्यानंतर इथे जवळपास दीडशे ग्रॅम पनीर आहे हा, तेवढा तो सुद्धा मी किसून घेतला आहे. आता पनीर आणि बटाटा ना आपल्याला किसूनच घालायचा आहे आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आधी. आणि त्यानंतर आपण मग जो मसाला वाटून घेतला की नाही मिक्सरमध्ये भाजून घेतलेला, तर तो आपल्या चवीप्रमाणे एक ते दोन चमचे तुम्ही घालायचा आहे. मी इथं एक चमचा घातला आहे, तर तेवढा घालून व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर आपल्याला हिरवी कोथिंबीर घालायची आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये पुदिन्याची पानंसुद्धा घालू शकता, ते छान लागतं चवीला. तर असं मस्त आपलं सारण तयार आहे. आता हे सारण गार करायला ठेवायचं आहे आणि तोपर्यंत ना पीठ छान असं आता अजूनच ते नाही का घट्ट झालं आहे, त्यातलं जे रवा आहे ना तो फुलून आला आहे ना, तर परत एकदा छान असं पीठ मळून घ्यायचं. त्यातलं चपाती एवढा आपण नाही का उंडा तोडून घेतला आहे आणि कोरडं पीठ लावून छान अशी पातळ चपाती लाटून घ्यायची. त्यानंतर एका वाटीने किंवा ग्लासने नाही का अशा मोठ्या मोठ्या आपल्याला पुऱ्या कट करून घ्यायच्या आहे याच्या आधी. म्हणजे काय होतं, एकदम आपलं हे काम सोपं होऊन जातं. एक एक पुरी लाटायची गरज पडत नाही, एकदम चार पाच पुऱ्या तयार होतात. तर असे हे बघा तुम्ही बघू शकता, एवढी जाडी ठेवायची, खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड करायची नाही. आता आपलं सारणसुद्धा गार झालं आहे, तर त्यातला एक छोटासा पेढा घ्यायचा, आधी त्याचा ना लाडू वळून घ्यायचा छान आणि छोटीशी अशी त्याची थापून एक वडी तयार करायची. आणि त्या वडीमध्ये आता आपल्याला नाही का आपण मुलांना आवडतं म्हणून याच्यामध्ये चीज घालणार आहोत. तर चीजचे मी छोटे छोटे क्यूब करून घेतले आहे, तर तुम्ही आवडत असेल तर थोडं जास्त चीजसुद्धा घालू शकता किंवा चीज न घालतासुद्धा असे लाडू तयार करून घ्यायचे आहे तुम्हाला. तर एवढ्या मिश्रणामध्ये ना जेवढं आपलं सारण तयार झाले ना तेवढ्या मिश्रणामध्ये माझे वीस लाडू तयार झाले आहे, म्हणजे चीज घालून. आता थोड्या प्रमाणात चीज वापरलं ना तर त्याचे काही दुष्परिणाम होत नाही शरीरावर, तर एवढं ए थोड्या प्रमाणात वापरलेलं चालतं, तर तेवढंच मी वापरलं आहे. तर आता काय करायचं, जी पुरी घेतली ना आपण त्याच्यामध्ये तो लाडू ठेवायचा आणि जसा मोदक वळतो की नाही आपण असं छान मोदकाप्रमाणे त्याला वळून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं पीठ वरचं काढून घ्यायचं, म्हणजे खूप जास्त जाड नाही ठेवायचं वरती आणि त्याला असं दाबून नाही का त्याचा गोल लाडू तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं की पुरी खूप जाड नको आहे आपल्याला, म्हणजे काय होणार, जास्त जाड ठेवली ना तुम्ही तर ती काय होणार, तळताना व्यवस्थित नाही तळली गेली, भाजली गेली तर मग नाही का आतलं आवरण न कच्चं राहणार आणि मग ते खाताना ना असं क्रिस्पी क्रंची असं लागणार नाही. तर तुम्हाला छान असे क्रिस्पी पाहिजे असेल ना तर मग त्याच्यासाठी तुम्ही ते पातळच पुरी लाटायची आहे. आता मी इथे बटर लावणार आहे किंवा तूप वापरलं तरीसुद्धा चालेल किंवा मग तेलातसुद्धा तुम्ही ते बनवू शकता. तर इथे बटर लावलं आहे, पूर्ण आप्पे पॅनमध्ये बटर घालून घ्यायचं थोडं थोडं, अगदी खूप काही जास्त नाही, दोन दोन थेंब घालायचं. आणि त्याच्यानंतर आपली बनवलेली आलू पनीर kachori नाही का, जो आपण वरचा भाग जो त्याचा बंद केला आहे ना, तोंड बंद केलं आहे, तो खालच्या बाजूला ठेवायचा आणि जो सपाट भाग आहे तो वरच्या बाजूला घ्यायचा आहे. म्हणजे हे भाजायला ना लो गॅसवर आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे छान ते क्रिस्पी होणार आणि वरून अगदी दोन दोन थेंब आपण परत एकदा बटर घालायचं आहे, म्हणजे ते छान असे नाही का भाजले जाणार. आता बघा एका बाजूने भाजले आहे तर थोडंसं आपण एक पलटी करून बघायचा, असे छान भाजून झाले की अशा रंगावर आले पाहिजे, तपकिरी रंगावर क्रिस्पी झाले पाहिजे छान खालून. आणि त्यानंतर दुसरी बाजू आपल्याला ती भाजून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये ना आपल्याला तेलात तळायची गरज नाही, भाजून खाल्ले ना तरीसुद्धा ही kachori अप्रतिम लागते, खूप छान लागते. म्हणजे खरं तर माझा ना समोसा बनवण्याचा प्लॅन होता मुलांसाठी, पण बरं झालं ऐन वेळेवर मुलीने ही आयडिया दिली आणि मी ना समोशाचं सोडून नाही का अशी ते तिने सांगितल्याप्रमाणे अशी kachori त्याची करून घेतली. तर आता जी जी बाजू कच्ची राहिली आहे ना ती बाजू अशी उभी करायची आणि छान अशी पॅनमध्ये भाजून घ्यायची आहे. हे बघा, आप्पे पॅनचे केवढे छान छान उपयोग करता येतात की नाही. कमी तेलामध्ये आपण मस्त आपलं चवीचंसुद्धा खाऊ शकतो, मस्त आपल्या आवडीच्या पदार्थावर ताव मारू शकतो. हे बघा, मस्त आपले दोन्ही तिन्ही बाजूने ना असे गोल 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 फिरवून मी सर्व बाजूंनी भाजून घेतले आणि तुम्ही बघू शकता त्याचा रंगसुद्धा बघा किती सुंदर आला आहे. असे मस्त असे क्रिस्पी तयार झाले आहेत आणि मस्त याच्याबरोबर ना पुदिन्याची चटणीच आमच्या घरी आवडते, तर ती मी केली आहे. तर तुम्ही याच्याबरोबर चिंचेची चटणी किंवा टोमॅटो केचप असं काहीही खाऊ शकता. तर ही बघा चटपटीत अशी तयार आहे आपली आलू पनीर kachori. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.